तर मंडळी मस्त असं आहे ना गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झालं छान असं. ताईच आणि ganpati आहे ना, हे बघा नंदीवरती आहे, मस्त मूर्ती, छान मूर्ती आहे. गणपतीच्या टायमिंगला मी दरवर्षी येतो ना त्यावेळी राखी बांधतो. तर आता रक्षाबंधन आता चालू करणार आहे थोड्या वेळाने.
सानूची सुद्धा आणि ताईंची पण.
हां हां, आता राखी बांध,
दादूला खाऊ भरव आधी, बर्फी भरव दादूला.
हा ते बांधायचे.
अच्छा अच्छा, राखी बांधते अगोदर.
हां हां, बरोबर आहे तिचं, ते सिस्टमॅटिक बांधणार. शुभ सकाळ मंडळी. तर मंडळी आज आहे गणपती बाप्पांचा दुसरा दिवस. सकाळचं मस्त असं वातावरण आहे आल्हाददायक आणि बघताय क्लायमेट आहे ना असं पावसासारखं आहे, कारण इकडे आहे ना गावी केव्हा पण आहे ना पाऊस पडतो, अचानक येतो आणि मस्त वाटतं असं वातावरण. आम्ही आहे ना आता जांभरूण डायरेक्ट ताईकडे आलो गणपती बाप्पांच्या पाया पडायला. तर मंडळी आता आम्ही चाललो आहे मामाकडे, दरवर्षीप्रमाणे पाया पडायला चाललो आहे. तर सानू आणि सानूची मम्मी बघा तयार आहे. आता चाललोय आपल्या गाडीवरून. तर चला, पाऊस आहे ना बघा अचानक येतो, आता पण पाऊस आहे ना. तर मंडळी आता आम्ही आहे ना जाकादेवीमध्ये पोचलोय आणि आपल्या गाडीने ना येताना खूप त्रास झाला. आपल्या गाडीचा ना कार्बोरेटर क्लीन करतायत. सानूची मम्मी पण आले, जाकादेवी मार्केटला गेली होती, प्रसादी वगैरे घ्यायची होती, मोदक वगैरे मामाकडे, तर घेऊन आले सर्व.
मामांकडे बाबा प्रसादी घेऊन. अच्छा.
म्हटलं आपला टाइम जाण्यापेक्षा घेऊनच ये.
हा.
गाडीचा आहे ना आपल्या कार्बोहायड्रेट खराब झालेला आणि पेट्रोल पाईप तर आता चेंज करतोय नवीन चेंज झाला, त्याच्यामुळे आहे ना गाडी मध्ये मध्ये बंद पडायची. त्याला पाहिजे तसं आहे ना पेट्रोल भेटायचं नाही. हा वॉल आहे ना नवीन टाकलाय, पेट्रोल वॉल. जाकादेवीला जर आलात ना, ओरी रोड आहे हा, हा बघा. तर ह्या लेफ्ट साईडलाच आहे ना गॅरेज आहे, इकडे हरेश म्हणून आहे तो दादा आहे ना, त्याचं गॅरेज आहे. एक 15 ते 20 मिनिटामध्ये आहे ना आपलं गाडीचं काम करून दिलं त्यांना. मस्त झाली गाडी टकाटक. जाऊया बेटा, आपल्या गाडीचं काम झालेलं आहे सानू, ठीक आहे. आता निघतोय जांभरूला जायला मामाकडे, निघूया चला.
हो.
तर मंडळी जांभरून वडचीवाडीमध्ये पोचलोय मामाकडे. बघताय माझ्या पाठीमागे आहे ना इकडे नदी आहे. ही नदी आहे ना पावसाळ्याची प्रवाहित होते, पाणी येतं वरून. हे बघा.
पाकडे आहे अशी.
म्हणून तुला थांबायला सांगतो.
आणि सानू आपली बघा चालते पुढे सावकाश रिलॅक्समध्ये. समोर आहे मामाचं घर. कसलं आहे? चला. आणि इकडे बघताय मकरामध्ये गणपती बाबा बसलेत. मामीची गडबड चालू आहे आतमध्ये जेवण वगैरे. मामा ही मामी आहे. तर मंडळी आता आहे ना गणपती बाप्पांच्या पाया पडतो मामांच्या. तर मंडळी आता आहे ना आमचं गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झालं आहे. बघा मस्त असे आहे ना छान मूर्ती आहे. आपला गणपती बाप्पा हत्तीच्या सोंडेवरती विराजमान आहे आणि या साईडला पिंडी आहे छोटी, मस्त आहे मूर्ती छान. तर मंडळी गणपती बाप्पांचं आपलं दर्शन घेऊन झालं मामांच्या घरच्या. तर आता आम्ही निघतोय आमच्या घरी जाण्यासाठी. चला टाटा करा, या आमच्याकडे गणपती.
टाटा. की आमच्याकडे या म्हणून. राहायला या वस्तीला.
हां गणपती बाप्पा. चल मामा जातो. हां चला टाटा. आम्ही आहे ना आता जांभरूणहून डायरेक्ट ताईकडे आलो गणपती बाप्पांच्या पाया पडायला. ताईचा आणि गणपती आहे ना हे बघा नंदीवरती आहे. मस्त मूर्ती, छान मूर्ती आहे
ठीक आहे.
बघा, मस्त वाटते ना छान. आता आहे ना ताई राखी बांधते, कारण रक्षाबंधनला आहे ना यायला जमलं नाही मुंबईवरून. तर आता गणपतीच्या टायमिंगला मी दरवर्षी येतो ना त्यावेळी राखी बांधतो. तर आता रक्षाबंधन आता चालू करणार आहे थोड्या वेळाने.
सानूची सुद्धा आणि ताईंची पण, कारण आमचं असंच असतं रक्षाबंधनच्या वेळी ताई इकडे आम्ही तिकडे किंवा कधीतरी असं एकत्र भेटतात, मग असं गणपतीच्या वेळी बांधून घ्यायचं.
हां हां. तर आता सुरुवात करतोय राखी बांधायला.
तर आपल्या ताईची आणि यांची आता रक्षाबंधन चालू झाली आहे. ताई राखी बांधतायत त्यांना. तुम्ही ताईंच्या पडा.
आशीर्वाद येतो, माझ्यापेक्षा मोठी आहे, सन्मान असतो ना आमचा.
तुम्ही पडा ताईंच्या.
ये तुझ्या.
अरे उठा.
तर आता
रक्षाबंधन झाले माझी.
आमचे रक्षाबंधन झाले. सोनू.
आता सानू आहे ना, दादाला बांधते रक्षा.
सानू आपली बांधेल, पण आपला दादू आहे ना एकच आहे फक्त, पारू दादू, आणि त्याची पण तब्येत थोडी बरोबर नाहीये. मनीष दादा गेलाय चहा पाणी घ्यायला वाडीमध्ये.
ये पारू, ये बाबा.
हे घ्या,
थांब बाबा थांब, दादा येऊ दे. आता सानू आहे ना आपले, पारू दादाला रक्षाबंधन करते.
उभी राहा, उभी राहा.
मनीष दादा नाही आहे, मनीष दादा गेलाय चहा पाणीला.
दादू मान पुढे कर. Is okay नानू.
तर आता कुंकू वगैरे लावते दादाला. हां हां बघा.
केसामध्ये पण ठेवायचं.
बाबा नंतर बांधू बाबा.
हा आता इथे ठेवा. आणि दादाला फुल घाला इथे कानामध्ये, ह्या हाताने घाला.
दादा कान पुढे कर.
दादा जरा पुढे पुढे या, तू सानू आपली लहान आहे ना.
<laughs>
आता दादाला आरत घ्या आणि अशी ओवाळा पूर्ण.
हां आता राखी बांध.
दादूला खाऊ भरव आधी, बर्फी भरव दादूला.
आधी बांधायचे.
अच्छा अच्छा, राखी बांधते अगोदर.
हां हां बरोबर आहे तिचं, ते सिस्टमॅटिक बांधणार.
मग बांध.
तर आपली सानू आहे ना, पारुदादा राखी बांधते.
सोनू घड्याळ तुझं आलं की
हो,
नीट काढ बत्ती बघ पुढं. आता भरव दादाला.
थांब आधी राखी बांधते.
म्हणून तुला मग संध्याकाळी.
मम्मी राखी बांधते आधी, नंतर भरव.
पारू दादा बाबा बरं नाही आहे.
हां आत्याला पण भरव चालेल, ठीक आहे.
हो, आज दादूला भरव,
हां
आधी दादू
दादूचा मान मिळत आहे ना आधी. मोठा घास भरव, मोठा खा म्हणून.
बघा इकडे. हां दे आत्याला पण भरव.
आत्याला पण भरव,
हां
मोठा खा.
हां तू पण का.
आणि आता दादूच्या पाया पडा, दादूला पाया पडा,
पेढा घे, पेढा घे. दादा पाय पडा.
दादूला पाया पड बेटा.
मंडळी, मनूदादा आहे ना राहिला होता रक्षाबंधनला, तर तो आत्ताच आला, चहा पाण्याला गेला होता ना.
तो पण आलाय आता.
तर आता सानू आपली राखी बांधते मनीष दादाला.
आता तांदूळ लावा. हा, डोक्यावर ठेवा तांदूळ. दादूला फुल लावायचे इथे.
<laughs> पडलं फुलराव द्यायचं. हां
राखी बांधा. आधी आरत ओवळ बेटा, आरत ओवळा, आरत ओवळ, आरत ओवळ.
आरत ओवाळ पहिली.
हे बघा पेन्सिल
आता हे बांध.
आणि पाणीवाला अजून तर
आता राखी बांधते सानू आपली.
ओके.
मम्मीला सांगते तू नको बांधू, मी बांधते. तर आपली सानू आहे ना राखी बांधून घेते आता.
ठीक. थांब बाबा, गाठ मारते मी. एक मिनिट, अशी अशी गाठ मारू.
इकडे बघा सानू, इकडे बघतो मनू, इकडे बघ.
मस्त, खूपच छान, खूपच छान.
तुम्ही पण आहे ना.
रसगुल्ला, रसगुल्ला नाही ती. दादूला भरव. मोठा
हा मोठा घास घे. हा
दादूला पांडुरंग कर.
दादू भरवतोय तुला, घे बाबा, पाया पाड.
का? दादूला पाया पड.
तर आता श्रेया आणि ताई आहे ना एकामेकाला कुंकू लावतात आहे इकडे.
हवा ना. ए, असं काय?
तर मंडळी आमच्या आहे ना रक्षाबंधन पण झालेले आहे आता मस्त. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.